नमस्कार मंडळी, मी आहे भागुजी बुरुड. पायपीट चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण अशा एका सफरीवर निघालोय जी आपल्याला थेट हिमालयाच्या कुशीत घेऊन जाणार आहे. एका अशा खजिन्याकडे जो फक्त भारताचाच नाही तर संपूर्ण जगाचा आहे. हो, ही आहे Great Himalayan National Park. Great Himalayan National Park हे उत्तर भारतात हिमाचल प्रदेशातील कुल्लू जिल्ह्यातील एक जागतिक स्तरावर महत्त्वपूर्ण स्थळ आहे. नव्वद हजार पाचशे चाळीस हेक्टर क्षेत्रात पसरलेले हे उद्यान हिमालयातील जैविक विविधतेच्या हॉटस्पॉटपैकी एक मानले जाते. जून दोन हजार चौदामध्ये युनेस्कोने या क्षेत्राला त्याच्या विलक्षण सार्वत्रिक मूल्यासाठी आउटस्टँडिंग युनिव्हर्सल व्हॅल्यू जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला आहे. हे उद्यान केवळ दुर्मिळ आणि संकटग्रस्त प्रजातीचे आश्रयस्थान नसून ते कोट्यावधी लोकांसाठी पाण्याचे प्रमुख स्रोत असलेल्या नद्यांचे उगमस्थान देखील आहे. दुर्गमता आणि नैसर्गिक संरक्षणामुळे या उद्यानातील जैवविविधता आजही अबाधित राहिली आहे. एवढं मोठं क्षेत्र असलेल्या या उद्यानात प्रवेशासाठी दोन मुख्य खोऱ्यातून मार्ग आहेत. पहिलं, सेंज व्हॅलीमधील रोपा फॉरेस्ट कॉम्प्लेक्स हे अनेक ट्रेकसाठी सुरुवातीचे ठिकाण आहे. येथून निहारणी, शक्ती आणि ढेल मेडो यासारख्या ठिकाणी जाणारे मार्ग सुरू होतात. दुसरं, तीर्थन व्हॅली. तीर्थन व्हॅलीतील प्रवेशद्वारावर एक माहिती केंद्र, nature इंटरप्रिटेशन सेंटर आहे. पर्यटकांना प्रवेशासाठी वन विभागाकडून परवानगी घेणे आवश्यक असते आणि त्यासाठी तिकीट प्रौढांसाठी रुपये वीस व पाच वर्षावरील मुलांसाठी रुपये दहा. या उद्यानाच्या प्रवेशद्वारावर एक मोठा बोर्ड आहे ज्यावर भारतातील राज्य प्राण्यांची चित्रे आहेत. प्रवेशद्वारातून आत गेल्यावर समोरच एक नकाशा आहे. या उद्यानाचा एक नकाशा बनवलेला आहे जो उद्यानाची सीमा गुलाबी रेषांनी दाखवतो. इकोझोन सीमा फिकट हिरवी रेषा दाखवते आणि तीर्थन नदीसारखे जलस्रोत दर्शवते. पुढे गेल्यावर येथे एक हर्बल गार्डन आहे. त्यात विविध प्रकारच्या वनस्पती आहेत. या आवाढव्य पार्कमध्ये आपल्याला अनेक प्राणी पाहायला मिळतील आणि इथे त्यांचे पुतळे उभे केलेले आहेत. हिमालय brown goral, Asiatic black bear, snow leopard, भराल, हिमालयन कस्तुरी मृग यासारख्या प्राण्यांचे पुतळे आहेत. मुलांसाठी एक चिल्ड्रन झोन तयार करण्यात आलेला आहे. इथे एक झुलता पूल आहे. एका वेळी फक्त सात लोकांना परवानगी असा एक बोर्ड इथे लिहिलेला आहे. तर आता आपण थोडं याच्या भौगोलिक रचनेकडे वळूया, कारण हे पार्क म्हणजे फक्त जंगल नाहीये, तर अक्षरशः एक जीवन देणारा स्रोत आहे. नव्वद हजार पाचशे चाळीस हेक्टरच्या या विशाल परिसरात उंच उंच पर्वतरांगा आहेत, सुंदर हिरवेगार कुरणं आहेत आणि घनदाट जंगले आहेत. म्हणजे विचार करा, केवढा मोठा पसारा असेल हा. इथल्या हिमनद्या आणि वितळणारा बर्फ याचमधून जीवन लाईल सांगे, टिल्टन, पार्वती आणि बियास या चार मोठ्या नद्या उगम पावतात आणि ह्या नद्या पुढे जाऊन मोठ्या सिंधू नदी प्रणालीला मिळतात. त्यामुळे या पार्कचं महत्त्व आणखीनच वाढतं. सोप्या भाषेत सांगायचं तर हे पार्क म्हणजे एक नैसर्गिक पाण्याची टाकी आहे. याचं पाणलोट क्षेत्र इतकं महत्त्वाचं आहे की नदीच्या प्रवाहावर अवलंबून असलेल्या लाखो लोकांचे जीवन यावर टिकून आहे. इथे असणारी महत्त्वाची स्थळे: ढेल मेडो, याला ढेल थाच असंही म्हटलं जातं. हे कुरणाचे विस्तीर्ण पठार उद्यानातील सर्वात सुंदर ठिकाणापैकी एक मानले जाते. याला थाच असे जे म्हटले जाते त्याचा अर्थ कुरण आहे. येथून कंबा पीक आणि रतीसर शिखराचे अप्रतिम दृश्य दिसते. येथे वन विभागाची एक गस्त झोपडी आहे, जी कर्मचारी आणि ट्रेकरसाठी आश्रयस्थान म्हणून काम करते. भेड नाला. ढेल आणि शक्ती यांच्यामधील मध्यबिंदू असलेले हे एक लहानसे नाले आहे. याचे पाणी इतके स्वच्छ आहे की ते थेट पिण्यायोग्य आहे. जे ट्रेकर्स एका दिवसात ढेल ते शक्तीचा प्रवास पूर्ण करू शकत नाहीत त्यांच्यासाठी हे एक उत्तम कॅम्पिंग स्थळ आहे. सेंज नदीवर झुलता पूल ओलांडणे हा एक थरारक अनुभव आहे. हा पूल चालताना पूर्णपणे हलतो. चला आता या सफरीच्या सगळ्यात रोमांचक भागाकडे वळूया आणि तो भाग म्हणजे इथली अविश्वसनीय जीवसृष्टी. विश्वास बसणार नाही, पण या एकाच पार्कमध्ये तब्बल पंचवीस वेगवेगळ्या प्रकारची जंगले आहेत आणि याचाच परिणाम म्हणजे वेगवेगळ्या प्राण्यांना आणि वनस्पतींना त्यांच्या आवडीची, त्यांच्या सोयीची वेगवेगळी घरे इथे मिळालेली आहेत. इथे ना निसर्गाचा एक अद्भुत बॅलन्स बघायला मिळतो. एका बाजूला आहेत हिमालयीन तहार आणि कस्तुरी मृगासारखे शांत गवत खाणारे प्राणी, तर दुसऱ्या बाजूला त्याच्यावर नजर ठेवून असतो हिम बिबट्या आणि अस्वलासारखे शिकारी. आणि यातला हिम बिबट्या त्याला तर हिमालयाचा अदृश्य पहारेकरी म्हणतात. इतका दुर्मिळ आणि महत्त्वाचा प्राणी आहे हा Snow leopard, common leopard, Himalayan brown bear, Asiatic black bear, red fox, Himalayan tahr, Himalayan squirrel, Himalayan goral, bharal, Himalayan kasturi mrig. येथील संकटग्रस्त प्राणी आहेत स्नो लेपार्ड, हिमालयन कस्तुरी मृग, मस्क डिअर या दोन प्रजाती संकटग्रस्त आहेत. आता प्राण्यांबद्दल तर बोललो, पण इथली वनस्पती सृष्टी काही कमी नाही. इथे आठशे पाच पेक्षा जास्त प्रकारच्या वनस्पती म्हणजे आपली नेहमीची फुलझाडं, झुडपं आहेत. इतकंच नाही तर या खडकावर वाढणारे सुमारे एकशे ब्याण्णव प्रकारचे दगडफूल आणि अनेक प्रकारचे शेवाळ या सगळ्यांनी मिळून या जागेचा पाया मजबूत केला आहे. उद्यानातील खालच्या उंचीवरील जंगलांमध्ये समृद्ध वनस्पती आढळते, जी विविध पक्षी आणि सस्तन प्राण्यांच्या अस्तित्वासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आणि जर कोणाला पक्ष्यांमध्ये इंटरेस्ट असेल तर त्याच्यासाठी हे ठिकाण म्हणजे अक्षरशः स्वर्ग आहे. बर्ड लाईफ इंटरनॅशनलने सुद्धा याला पश्चिम हिमालयाचे एक महत्त्वपूर्ण पक्षी क्षेत्र म्हणून घोषित केले, कारण इथे असे पक्षी दिसतात जे जगात दुसरीकडे कुठे सापडत नाहीत. दोनशे पेक्षा जास्त प्रजाती आणि त्यातही फेजंटच्या पाच अत्यंत दुर्मिळ प्रजाती इथे घर करून राहतात. आणि या पक्ष्यांमध्ये एक पक्षी खूप खास आहे, तो आहे वेस्टर्न ट्रॅगोपॅन. वेस्टर्न ट्रॅगोपॅन हा हिमाचल प्रदेशचा राज्य पक्षी आहे. आणि अभिमानाची गोष्ट म्हणजे या दुर्मिळ पक्ष्याची जगातील सगळ्यात मोठी वस्ती याच पार्कमध्ये सुरक्षित आहे. याच्या पाच प्रजाती western tragopan, monal, koklass, white crested kalij आणि चियर फेजंट. UNESCO ने सुद्धा आपल्या रिपोर्टमध्ये हेच सांगितले की या पार्कमध्ये प्रचंड जैवविविधता आहे, पण महत्त्वाचं म्हणजे भारताच्या कायद्यानुसार तिचं खूप चांगल्या प्रकारे संरक्षणही केले जाते. उद्यानाचे नैसर्गिक महत्त्वासोबतच खोल रुजलेले सांस्कृतिक आणि आध्यात्मिक महत्त्वही आहे. जोगण्या ढेल मॅडोमध्ये जोगण्यांची दोन स्थाने आहेत, एक छुपाकुनीमध्ये आणि दुसरे ढेलमध्ये आहे. जोगण्या या स्थानिक देवता असून त्यांची स्थाने पर्वताच्या शिखरावर असतात. त्यांना पर्वत आणि जंगलाची सभ्यता व सन्मान टिकवून ठेवणारी प्रतीके मानले जाते. असा विश्वास आहे की जे कोणी जंगलाला हानी पोचवतात किंवा येथील शांतता भंग करतात त्यांना जोगण्यांच्या क्रोधाला सामोरे जावे लागते. यामुळे पर्यटकांना पर्वतीय क्षेत्रात जबाबदारीने वागण्याचे आवाहन केले जाते. हे ठिकाण फक्त भारतासाठीच नाही तर पूर्ण जगासाठी इतकं महत्त्वाचं का आहे? बघा, आज आपलं जग खूप वेगाने बदलतंय. अशा वेळी हा दुर्गम आणि सुंदर प्रदेश आपल्या येणाऱ्या पिढ्यांसाठी एका खजिन्यासारखा आहे. हा जैवविविधतेचा खजिना, याला एक नॅचरल बँक म्हणू शकतो, जिथे निसर्गाने आपली संपत्ती जपून ठेवली आहे, जी भविष्यात आपल्या सगळ्यांच्या कामी येणार आहे. आणि हा सगळा विचार केल्यावर शेवटी एकच प्रश्न मनात येतो की अशा अनमोल नैसर्गिक खजिन्यांना जपण्यासाठी, त्यांना पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण काय करायला हवं, यावर सगळ्यांनीच विचार करायला हवा. धन्यवाद.